खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
उगार साखर कारखाना जिमखान्याची वार्षिक सभा उत्साहात. कोरोनाच्या काळात गणेश उत्सव कार्यक्रम मंदावली होती, ती पुन्हा आपण आज कार्यक्रमाला गती घेऊया. स्थानिक कलाकारांना प्राधान्य द्या. जिमखान्याच्या विविध कार्यक्रमात कलाकार व खेळाडूंनी जास्तीत जास्त भाग घ्यावा, असे प्रतिपादन उगार शुगर जिमखान्याचे चेअरमन चंदन शिरगावकर यांनी केलं. उगार खुर्द येथील उगार साखर कारखान्याच्या उगार जिमखान्याची 82वी वार्षिक सभा उत्साहात झाली. यावेळी अध्यक्ष पदावरून ते बोलत होते.
व्यासपीठावरील general secretary RB. Shegunshi, joint general secretary PA. Satarkar, माजी जनरल सेक्रेटरी SM. Shinde हे होते. जिमखाना कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांची निवडणूक बिनविरोध झाली. अध्यक्षस्थानी जिमखान्याचे चेअरमन चंदन शिरगावकर हे होते. General secretary RB. Shegunshi, joint general secretary PA. Satarkar, विभाग सचिव क्रिकेट व व्हॉलीबॉल BA. Magdum, वाचनालय SA. Patil, Indian games MD. Jalke, minor MSB. Pange, सांस्कृतिक PP. Jatrade, संगीत व कला SM. Ainapure, भजनी मंडळ VP. Kulkarni यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सूत्रसंचालन दिनेश पाटील यांनी भाग्यवान क्रमांक व सभासदांना भेटवस्तू जाहीर केली. धनंजय पाटील यांनी अहवाल वाचन केलं. माजी जनरल सेक्रेटरी SM. Shinde यांनी आभार मानले. यावेळी जिमखाना सभासद, अधिकारी वर्ग, कामगार उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.